नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही बाजार समितीतील कांदा बाजारभावाची माहिती मिळेल. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. अहिल्यानगर ते नाशिक. सिन्नर पाचशे ते चोवीसशे एकसष्ट सरासरी एकवीसशे पन्नास. सिन्नर नायगाव पाचशे ते चोवीसशे बारा सरासरी बावीसशे. संगमनेर पाचशे ते तीन हजार सरासरी सोळाशे पन्नास. चांदवड अकराशे ते सव्वीसशे शहात्तर सरासरी बावीसशे. मनमाड चारशे ते पंचवीसशे ऐंशी सरासरी बावीसशे रुपये. नेवासा घोडेगाव एक हजार ते अठ्ठावीसशे सरासरी अडीच हजार. साई सायखेडा पिंपळगाव एक हजार ते अडीच हजार सरासरी दोन हजार. पारनेर पाचशे ते तीन हजार सरासरी एकवीसशे. देवळा साडेनऊशे ते चोवीसशे पंच्याऐंशी सरासरी एकवीसशे पंच्याहत्तर. पुणे पंधराशे ते सत्तावीसशे सरासरी एकवीसशे रुपये. सांगली एक हजार ते एकतीसशे सरासरी दोन हजार पन्नास. कर्जत अहिल्यानगर पाचशे ते अडीच हजार सरासरी पंधराशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते एकोणतीसशे दहा सरासरी एकवीसशे रुपये. रामटेक चोवीसशे ते अठ्ठावीसशे सरासरी सव्वीसशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कांदा बाजारमध्ये आज आपल्याला जास्तीत जास्त दर हे तीन हजारपर्यंत तीन हजार ते एकतीसशेपर्यंत बघायला मिळत आहे. सर्वसाधारण दर आपल्याला दोन हजाराच्या पुढे बघायला मिळत आहे. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.